अधिवेशनामध्ये दिल्लीत राज्यसभेत गोंधळ पाहिला असेल की खासदारांच्या बेंचवर नोटांचे बंडल सापडले आणि त्यावर जोरदार गदारोळ सुरू आहे.
नोटाच्या बंडल सापडण्याचं काही कारणच नाही. आता काय कोणत्या निवडणूक नाही, कोणाची काही देवाणघेवाण नाही आणि म्हणून काही घोडे बाजार होण्याचा काही संभावना पण नाही. हे कसे आले, काय आले याची चौकशी कदाचित तिथील सभापतीने आदेश दिले असतील आणि जेव्हा चौकशी होईल त्या टायमाला ते समोर येईल.
उद्या, परवा, तेरवा असे तीन दिवस सलग विशेष अधिवेशन होते हे स्पष्ट झालंय. पण मंत्री नवे कधी मिळतील दुसरे तिघांशिवाय?
सात आठ नऊ ला जे विशेष अधिवेशन बोलवलंय ते अधिवेशन झाल्यानंतर अकरा किंवा बारा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं सुतोवाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः केलेलं आहे. म्हणून आता जास्त कालावधी लागणार नाही. ही शपथविधी केव्हा, कुठे आणि कधी घेतल्या जाईल या संदर्भामध्ये लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळामध्ये कोण असेल कोण नसेल याचा निर्णय सुद्धा त्या त्या पक्षाचे नेते हे घेणार आहेत. म्हणून कोण कोण या मंत्रिमंडळात असणार आहे हे आपल्याला त्या एक शपथविधीच्या एक दिवस अगोदर कळेल.
पण घवघवीत यश मिळालंय त्यामुळे इच्छुक पण घवघवीत आहे, म्हणजे मोठ्या संख्येने आहे. याला डावललं तर तो नाराज, त्याला डावललं तर हा नाराज.
एकंदरीत आता जर पाहिलं या विधानसभेमध्ये दोनशे बत्तीस सदस्य हे महायुतीकडे आहेत आणि असलेली मंत्रिपदे हे एकूण त्रेचाळीस आहेत. म्हणून हे निश्चितच आहेत, यात थोडी कसरत करावी लागेल. अनेक जण सिनियर आमदार आहेत, अनेकांचा अनुभव आहे, या सर्वांचा ताळमेळ बसवणं हे नेत्यांचं एक वेगळं काय म्हणता येईल त्याला कौशल्य त्यांना ते दाखवावं लागणार आहे आणि त्या आधारेच या नवीन मंत्र्यांची निवड करावी लागेल.
मंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेना आणि एनसीपीचे दोन्ही पक्षाचे भाजप सोडून नेते, इच्छुक नेते, आमदार वेगवेगळ्या पक्षाच्या दालनात जाऊन लॉबिंग करताना दिसत आहेत. शिवसेनेचे एनसीपीच्या दालनात जात आहेत, भाजपकडे जात आहेत, मुख्यमंत्र्यांकडे जात आहेत, उपमुख्यमंत्र्यांकडे जात आहेत, तसंच एनसीपीचं तसं चालू आहे.
तुम्ही हा गैरसमज करूच नका. शिवसेनेचा आमदार जर भाजपच्या नेत्यांना भेटायला गेला किंवा एनसीपीचा आमदार शिवसेनेच्या नेत्याला भेटायला गेला तर त्याची मंत्रिमंडळात वर्णी लागते असा कोणताही भाग नाही. ज्या ज्या पक्षाचा जो नेता असेल, मग देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्या त्या पक्षाचा कोणता आमदाराला मंत्रिपदाचा हा अधिकार त्यांचा स्वतंत्र आहे. म्हणून त्यांना इतरांच्या रेकमेंडेशनची गरज नाही. ते स्वतंत्र निर्णय घेतील आणि तेच लोक मंत्रिमंडळामध्ये सामील होतील.
खातेवाटप करताना गृह खातं तुमच्याकडे असणार आहे का भाजपकडे असणार?
याचा आणखी निर्णय झालेला नाही. हे वरिष्ठ नेते बसून यावर निर्णय घेतील.
मंत्र्यांचं
फॉर्म्युला काय ठरला का? कोणत्या पक्षाला किती?
नाही, या फॉर्म्युल्याबद्दलच आता चर्चा झालेली नाही. हे वरिष्ठ नेते एक दोन दिवसामध्ये चर्चा करून याच्यावर निर्णय घेतील.
मराठवाड्यात किती मंत्री मिळतील?
हे सर्व निर्णय हा दोन दिवसात होईल.
उत्तर संपलं.
जरांगे पाटलांनी पाच तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलाय, आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मार्गी काढावा असं त्यांनी सांगितलं.
ठीक आहे, त्यांच्या जे त्यांनी काही सांगितलंय सरकार त्याची निश्चित दखल घेईल. योग्य ती चर्चा सुद्धा सरकार त्यांच्याबरोबर करेल असं एकंदरीत आहे. सरकार स्थापनेनंतर अधिवेशनाला असलेलं महत्व, हे अधिवेशन संपल्यानंतर कदाचित सर्वच लोकांची एकदा स्वतंत्रपणे बैठक बोलवण्याचा सुद्धा सरकार प्रयत्न करेल.
एक महत्वाचा विषय काल देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवला, जो नदी जोड प्रकल्पाचा आहे, जो महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्वाचा.
बरं, ट्रम्पच्या आकड्यानुसार भाजप.
किती सरकार सिरियस होतं, कारण वॉटर ग्रीड कालच्या मागच्या तुमच्या कार्यकाळात पूर्ण होऊ शकलं नाही, त्यासाठी फंड वगैरे आला, तयारी सुरू आहे. नदीजोड प्रकल्पाबद्दल मराठवाड्यातील नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नदीजोड प्रकल्प हा मराठवाड्यासाठी अत्यंत महत्वाचा प्रकल्प आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतर राज्याप्रमाणे एकीकडे पाणी पाऊस जास्त पडतोय आणि जे अतिरिक्त पाणी आहे ते समुद्राला मिळतंय किंवा त्याच्यामुळं पूर परिस्थिती निर्माण होते. जर नदीजोड प्रकल्प झाला तर बॅलन्स ज्याला म्हणता येईल, मराठवाड्यातला मराठवाड्यातला काही भाग, तुम्ही बीड घ्या, हिंगोली घ्या, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, जालना हा नेहमी दुष्काळग्रस्त राहिलेला आहे. हा जर नदी नदीजोड प्रकल्प जर झाला तर यामुळं या भागामध्ये बागायती ज्याला म्हणतो किंवा चांगल्या प्रकारच्या या शेतकऱ्याला एक दिलासा मिळेल आणि असलेला दुष्काळ हा कायम स्वरूपी मराठवाड्यावर असलेला तो जो डाग आहे तो पुसला जाईल.